नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर फार्मर I D card हे तर तुम्हाला माहितीच असेल. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण फार्मर I D कार्डसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करू शकतो त्याची संपूर्ण प्रोसेस पाहिली होती. अजूनही शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी अर्ज केला नसेल तर तो व्हिडिओ लवकरात लवकर चेकआउट करा आणि आपलं स्वतःचं एक फार्मर I D काढून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की जे काही फार्मर I D आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपला आलेला आहे की नाही, ते कशा प्रकारे चेक करायचं, ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करायचं, त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर शेतकऱ्यांचा फार्मर I D आलाय का नाही ते ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचं त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊन घ्या. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला M H F R dot AgriStack dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर येते, गव्हर्नमेंटची ऑफिशियल आहे. इथे आल्यानंतर इथे log in with C S C याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ज्या व्यक्तींचा सी एस सी I D आहे अशाच व्यक्ती ज्यांचं फार्मर I D आलेला आहे ते चेक करू शकता. म्हणजे ज्यांच्याकडे C S C I D वगैरे असेल तेच व्यक्ती फार्मर I D आलाय का नाही ते ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता, ती लिस्ट डाउनलोड करू शकता. तर इथे त्यांचा user I D password enter करा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इनवर क्लिक करा. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट इथे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्हाला रिपोर्टचा ऑप्शन दाखवेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बकेट क्लेम रिपोर्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता तुमची जी काही C S C I D असेल, ज्या राज्य ज्या जिल्ह्यातून असेल त्या जिल्ह्याची त्या डिस्ट्रिक्टची पूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. त्या जिल्ह्यातील संपूर्ण तालुके, सब डिस्ट्रिक्ट वगैरे असतील, गाव असतील, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथे माझी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरची C S C I D आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आता यामध्ये जे काही सब डिस्ट्रिक्ट वगैरे असतील ते संपूर्ण तुम्हाला ते भेटून जातील. आता तुमचं जे काही सब डिस्ट्रिक्ट असेल, तालुका वगैरे असेल ते तालुका सिलेक्ट करा. इथे त्या तालुक्याअंतर्गत जे काही गाव असतील त्या संपूर्ण गाव तुम्हाला ते भेटून जातील. आता ज्या गावामधून तुमचं असेल ते गाव तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केलं की त्याची पूर्ण डिटेल, त्याची पूर्ण लिस्ट तुम्हाला इथे भेटून जाईल. त्या शेतकऱ्याचं नाव, फार्मर I D, गट क्रमांक, खाते क्रमांक, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. जसं की आता स्क्रीनवर लगेच शो होईल, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवतो. तर इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची संपूर्ण लिस्ट, आता त्या गावाअंतर्गतची संपूर्ण लिस्ट तुम्हाला इथे भेटून जाईल. इथे bucket I D, village I D, village name, survey number, survey number, फार्मरचं नाव, नंतर फार्मरचं नाव, यानंतर Aadhaar linked mobile number, Aadhaar linked जो काही आधार लिंक असेल त्याचं लास्टचे डिजिट तुम्हाला इथे भेटून जातील. नंतर Aadhaar name, Aadhaar identifier name, नंतर जो काही फार्मर मोबाईल नंबर असेल तो पण तुम्हाला ते भेटून जाईल. नंतर ड्राफ्टेड, सबमिटेड, फॉल्स आहे, जे काय असेल ते आहे. नंतर एनरोलमेंट I D तुम्हाला इथे भेटून जाईल आणि शेवटी फार्मर I D तुम्हाला इथे भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव या लिस्टमध्ये आलंय का नाही ते इथे चेकआउट करू शकता. अशा प्रकारच्या पूर्ण लिस्ट इथे तुम्हाला भेटून जाईल. आता ही पूर्ण लिस्ट डाउनलोड करायची असेल तर एक्सेल एक्सपोर्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर हे एक्सपोर्टमध्ये ऑटोमॅटिकली सेव्ह होऊन जाईल. या अंतर्गत तुम्ही ही फाईल शेअर वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जे काही आपले छत्रपती संभाजीनगरचे शेतकरी असेल त्यांना जर त्यांचं नाव चेक करायचं असेल तर मला कमेंटमध्ये एस टाईप करा किंवा शेअर फार्मर लिस्ट असं टाईप करा. मी तुम्हाला जी काही आपली छत्रपती संभाजीनगर अंतर्गत लिस्ट वगैरे असेल ती पूर्ण शेअर करतो. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया आजच्या नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.